या मित्रांनो, बाजरीच्या भाकरी खायला. यांनी जेवून बसलं बघा आता.
आताच केलं जेवण.
आता माझ्या भाकरी चालू आहे.
लय उडी आणत होता काय?
हम्म?
लय उडी आणत होता, मला जीव सुद्धा नीट दिली नाही त्यानं.
आज आता तुम्ही गेला, ती आला आता ताव. काय करायचं, सारख्याला मार्क तुम्ही आव.
मला म्हणतोय, माका पेरायच्या का नाही तिथं पेरतोय ना तुकडं म्हणतो. मी म्हटलं माझी पेरणार आहे.
मी आता इथंच होती की, पण मी दोघांच्या शब्द बी मध्ये बोलली नाही. मी बोलली तर म्हणते ती बाय भांडण लावती, म्हणून एक शब्द सकट दोघांच्या मध्ये बोलायचं, गप्प बसायचं आपल्याला.
भांडणं भांडणं कोण लावते, कोण लावते ग बसून माहीत जाईल.
सगळी माझ्यावर येते, ही भांडणं लावती, हिनं घर फोडलं म्हणून. त्यामुळे आपण बोलायचं नाही त्यांच्या शब्दावर, काय बी करू नाही.
अग ते लावून कर की भाकरी, असे काय करते अगे येड्यावनी.
हा, आता पोट भरलं तुमचं, आता मला भुका लागलेली आहे. आता तीळ लावून तुम्हाला भाकरी करते. आता झाले शेवट राहील. त्यात दोन आहे, ते एक, तीन आणि चार.
ज्यादा कर.
बांधायला आता पावसाला काय बाहेर जायला विचारायला गॅसच करा.
पावसा पाणी. माणसं ही आली तरी एखादी भाकर जास्त असावी पूजा.
अहो, असली तरी करते अजून. गॅस काय आपल्या इथं जायची शिळ्या भाकरी खावा वाटत नाही, तिकडे पडते.
बापू काय करतोय? भात खातोय.
भात खातो.
मोना काय करते? मोना चल, तुला शाळा सोडायचं आता. बापू पाट भरून खा.
खायचं जीवावर आलंय, नको वाटतंय तसं खायला.
बापू लय खराब झाला आपला.
खात नाही पोरगं, का करायला? हा, तेवढा एक घास खांदा.
तेवढा खा. हा, हात धु. भाकर खायला भाकर का दुपारी बाजूला येते?
दुपारी भात.
पोट भरलं का? लय मोठा गोळा करू नको.
नाही, एवढं भाकर असतं.
चला, आपल्याला अजून खातीच काढायचं आहे, नाही तर पेरून टाकल ती.
कशाचं कष्ट होतंय त्यासनी, गडी लावून पेरणार तर आपण इसकाटून टाकायचं.
ती खातीच काढू का सांगोलला जाऊ?
तुमच्या मनात काय बी करा, तुमचं मालक तुम्ही, मी काय मालकी नाही बे तुमची.
सांगोलला जाऊन ती सगळी नावं लावायची माझी.
तुमची नावं लावल्यावर जग तोंडात शेण घालल. हा.
मग ती येत नाही म्हणलं.
आयती इस्टेट दोघाला असती, ध्यानात राहू द्या.
अगं ती आपल्यापाशी आपण नावं लावणार तर सांगायचं तर ती नाही म्हणायचं.
हा, आता सगळ्या महाराष्ट्रात झाले तुम्हाला वळखते ती. हा, तुमच्यापेक्षा भावाला वळखते ती. मग आता घरात लई भाव झाला की. अहो, असं चोरून कुणाचं पचत नाही आपल्याला, कष्टाचं पचतंय.
बरं, आपण असं ती खातच खाऊन टाकतो. आजचे दिवस कॅन्सल करतो मग.
आज.
आजच्या दिवस करा, नाही तर 2 दिवसांनी जावा, पण सगळं तुमच्या नावावर करू नका. आणि फक्त म्हणू नका की भाऊ माझा नाही म्हणून. हाय दोघं जोडीनं हाय आणि भाऊ म्हणायचं, पण ती येत नाही म्हणून माझ्या नाव करा. असं खोटं बोलू नका, खरं आहे ते सांगा वाटलं. खोटं बोलू नका, तुमचा अपमान होईल. माझं काय नाव का, मला सांगायचं चांगलं आपलं तुम्हाला. भाकर थापायची राहिली तुमच्या नादात माझी.
थाप थाप. दोन तीन तुला सांगतो पाट्या घ्यायच्या आणि इस काढून टाकतो खात.
भांडी का?
खात इस काढ टाकायला की नांगरावं लागेल आता.
नांगरून वलटवट जाते लगेच लगेच, उद्या फिरवून घ्यावं लागल, पिशवी आणावं लागल.
आता पैसे बी लागतील की आता.
आता मला म्हणतो 20,000 मारतो तुझ्या मोबाईलवर. आ 40 मारतो, 20 मारतो. आता पैसे कुठे आहेत? मारा की. असं तुमच्याकडे पैसा आला नाही. कार्डाचं शर्टाचं तेवढं 80,000 नाचते या तेवढं का नाही मग सगळ्यातच आहे.
काय रे बाप्पा? सर ना का? ए याला सर ना खाते का तू?
ना बाबा, खाद्यावर टाक.
खाला बापूला का?
दोनच घास आहे तर वाळून चाललं.
बरं, दूध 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 पी. काय भात राहत हा, दूध दूध पी.
हा, दूध पी मग.
मांजर बी नाही, मांजराला ठेवलं असतं.
मांजर नाही गेलं, ते घर बांधलं ते गेलंच मांजर. मांजर सकट म्हणतो तुझं जुनं घर बरं आहे. जुनं घर असतं म्हणजे वाटणीचं नाव काढलं नसतं. बांधून कष्ट करून घेतलं ना, आता माझं आहे म्हणते ती सगळं. सगळं माझंच आहे, सगळं माझंच आहे. मग आपण काय
अगं, ती म्हणतोय ना सगळं माझं आहे म्हणून, पण नाव पण माझं लावायचं. तुला काय कळत नाही त्यातलं. ते ती त्याला कसं माहिती आहे का, आडव्याला आडव्यात शिरल्याशिवाय त्याची फोड जिरत नाही.
परत कुठं वकिलांवर करत.
अगं, त्याला असा कोलून टाकू आपण आता. नाहीतर मला म्हणतो ही सगळ्या घराचा हिस्सा मलाच दे.
हा. मग घरात जायचं तुम्हाला तर मका जायचं आम्हाला द्या, चालतंय मग.
मी म्हणलं 5 लाख रुपये दे, मग तकाला हिस्सा घेतो म्हणलं मी. तकाला हिस्सा मकाचं घेऊन आपण घर कशाला बांधायचं?
मका द्यायचं मला, मका काढायचं तिथंच बांधायचं. अरे कटा कटा.
पैसा आहे का आता एवढा?
नाही तर कसं बांधल्यात?
मग घेऊ दे हिस्सा मग.
घ्या तुमच्या मनानं.
पुन्हा म्हणते ह्याच मला हिस्सा द्या. ही म्हणतोय घरात हिस्सा मला सगळं राहू दे, पैसे
घरात जायचं असलं तर गाडीचं नाव काढायचं नाही, पैसे परत द्यायचे नाही.
हा गोड.
चालतंय का?
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. अगदी बरोबर. तू
मग त्यांना घर बिन, गाडी बिन, बिन, मसुरा बिन, शेड मग सगळं त्यांना देऊन बसा.
ए, मग नाही. मग असं
मग किती यायचंय? हा?
मग असं करू की घरातच आता इथं आपल्या त्याचं तोंड बघायला नकोच. घराचा
जा बाय.
घराचा हिस्सा ती मला द्या म्हणते जर तुला देऊया आणि गाडी आपल्या आपल्या नावात तशीच राहू द्या आणि घेऊया ती मकाचा हिस्सा. मग आपण शेपट तिकडे बांधतो आणि टाकू वाटून.
बांधायचं घर बांधायचं नाही लगेच. पत्र ठोकाय आणि पाल ठोकाय. काय आता बरं पावसात लागलं. जा म्हणा. आवडता दप्तरी डबा करते मी.
नाही नाही, ते मागतोय ना घर सगळं तर घेऊ दे. त्याच्याजवळ आपल्याला राहायला नको. उद्या वाटून दिलं आणि थोडी खोल गेली पुन्हा म्हणणार माझ्या दारातून जायचं नाही.
मग काय?
म्हणजे वाटून देऊन पुन्हा भांडणं होतील आपली.
भांडणं करणार.
म्हणणार ही सगळं अंगण ही सगळं जागा माझा आहे, तू फक्त खोलीत तुझं तुझं खोलीत राहायचं, खोलीतनं बाहेर माझ्या आनंद जायचं. पुन्हा म्हणला मी काय करायचं? म्हणून म्हणतो त्याला ही सजीव या ह्याकडेच त्याकडेच ती शेड पण त्याला जाते. मग जाऊ दे गेलं जाऊ दे मरू तिकडं.
गेलं तर आता गेलंच. त्यांनीच बांधलंय माहिती ती आधी.
ते बाजूची ते मग ती घरामागचा हिस्सा आपण घेऊ आणि गाडी आपल्या आपल्या नावा आपल्या राहू द्या.
असं काय आम्हीच बांधलंय, त्यांनीच बांधलंय.
बरोबर आहे का नाही पूजा? आणि हाय असं ठेवून नको, कुणाला पैसा द्या नको काय नको.
हं, हाय रुपये त्याच्याकडून नको तुम्हाला.
हा हा हाय असं हाय असं वडिलांची ती इस्टेट जी आहे ती हाय असं आपलं सगळं निमनिम भाग करू. कुणाला एक गुंठा जादा नको आणि एक गुंठा कमी नको. बरोबर आहे का नाही? तर ती म्हणते ना घर तर घर घे तुला, ती शेड बी तुलाच घे, गाडी मात्र माझ्या नावाची माझ्या नावावर ना.
आणि रुपये देणार.
तुला एक रुपया द्यायचा नाही काय नाही. असा तयार होत असला तर उद्याच गाडीला बसू आणि जा वाटणी करायला. हा आता नाटकं लावायची नाही ती. मी माझ्या बायकोला बी आता तयार केलंय.
<laughs> बायकोला तयार केलं का? बायकोच्या नावावर काय जमीन केली आहे का तुम्ही? हा.
अगं माझ्या नावा झाले का मी तुझ्या निमित्त तुला देणार आहे नाव करून.
नको नको ए, माझ्या नावावर नको. परत काय म्हणायला वहिनी राहिली स्वतःच्या नावावर जमीन खरकटून घेतली. मला काय नको, मी हाय अशी बरे.
ते पैसे बी नको आणि 5 लाख जाऊ दे, 9 लाख ना 10 लाख जाऊ दे, 3 लाख गेलं म्हणजे 7 लाख सांगायला ती.
हम्म.
त्यापेक्षा पैसा कोणीच कुणाला द्यायचा नाही. राहणं तंतन करायची. तुला वाटतंय ना माझं घर आहे तर घराचा हिस्सा घेऊ दे, मागं घ्यायची गाडी मात्र आपल्या आपल्या नावा आपल्याच आहे. त्याला गाडीला हातच लावू द्यायचा नाही.
हम्म.
कसा गाडी जवळ जाते बघू जाता. कर वाटण्या तुझ्या धमक आहे ना, कर वाटण्या म्हणा आता.